मुत
मेंगाळलेली आहे, मेंगाळलेली आहे. धर.
मेंगुर्ले आहे.
हा धर.
हा बघ, हा बघ आला.
हा
हा भेटला भेटला.
मॉडल म्हटलं चिखल आहे की काय?
अजून एक असेल, मला काय असेल ह्याच्यात.
दाखव मित्रांनो, याला केवढा मोठा शिपा भेटलाय बघा समुद्रामधला. मला थोडं ह्याच्यात आहे ना सोयी असेल तो मोती. हा बोलतो एवढा मोठा दगड आहे.
बाबा आंगडा.
खेकडा निघाला.
ठीक आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही खास आलो आहे खाजनामध्ये, खेकडे पकडायला खाजनातली. पगोल्या नाही आलो आम्ही, आता बिलं शोधत शोधत चाललो आहे. मी कधी मी याच्या अगोदर नाही आलो आहे, पहिल्यांदाच जातो आहे. ॲक्च्युली मुंबईला गेलो होतो वाशीला, तर ह्यांच्यासोबत मी फर्स्ट टाईम आलो आहे. आम्ही 5 जण आहोत, परत्या, सुमित, तो आवा आणि धर्म्या, हे लोक अगोदर गेले. तर बघूया आपल्याला किती भेटत आहेत आज खेकडे. चला तर हा व्हिडिओ चालू करतो. <laughs> इथून जाऊ इथून जाऊ करत.
हा, मग मॉडलाला माहिती आहे की काय, पहिल्यांदाच आलेला इकडं.
तर मित्रांनो, आम्ही आता घुसत आहोत खाजनामध्ये.
हे सुद्धा ह्या आहेत ना, ह्या काचा ह्याच्या
हां,
कालवाच्या.
कालवाच्या ना,
कालवाच्या. हा
मला माहिती नाही काय कालवाची काचा असतात ना, त्याने पाय एकदम फाटतात ना.
हा?
यांच्यात मी नुबडा आहे, हे प्रो आहेत, अगोदर येऊन गेले.
काटा बघ.
इकडून जाऊया ना.
तो बघ तो बघ, त्याची सुरुवात झाली बघा, लगेच लगेच पकडायची, पकडायची नाही बिलं शोधायची.
चल त्या काटा बघ. शापटच गेली.
मी यांच्यासोबतच हाताने तर मला वावरवेल तो, मला ठेवू नको पाठी, नाही तर मी राहील इथं शोधत शोधित.
हा, त्या सगळी बोंबलत बोंबलत जातो बुवा.
आईच्या गावात भावनो सुरुवात झाली. खाजनात जायची हा, खेकडा पकडायची नाही. धर्म्या पण तिकडे गेला.
ऊन लागेल वाटतं जोरात.
हा
आता एक तास
काय
लावली.
हा, एक तासानंतर कसं काय? किती वाजलेत मग आता? बदलं नाही.
3 वाजले.
3 वाजता मित्रांनो मी खाजनात घुसले हो.
काय
बिला आहेत की नाही?
पहिल्यांदा थोड्या लागते
तर मित्रांनो, इथे एक परत्याला भेटलाय, त्याला चावला डसलाय, <laughs> तो आता खदलावत आहे.
मला हात आणायला डायरेक्ट पण घेतला असतं, घातलं ना.
भाऊ ना, हा खेकडा आहे ना एकदम खतरनाक चावतो, त्यापासून लय जपायला लागतं ना परत्या.
झाली सुरुवात झाली. जीन्सचा कपडा त्यातनं चालू आहे त्याला. भावना मी तर फर्स्ट टाइम आलाय या खाजनात. केवढा मोठा हा खाजन आहे. चुकलो ना तर उद्या संध्याकाळी शोधायला आहे मला. आला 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 कमान भाई मी काढला म्हटलं. अरे मासा पण आहेत त्याच्यात बिलात. अरे
अच्छा.
बरं दोन आंगरा आलं, खेकडा आला आतमध्ये. हा बघा हा आंगडा आहे. आता नाही त्याला ही परत्या दोन्ही वालं तांगडं त्याला दोन्ही होतं टांगून.
कुठं आहेत? दोन्ही मुलं पण आलं.
हो मित्रांनो हा बघा चिखलात मागलाय. हा चल हा आता रिटर्न घालून बघताय, कारण का जोडपा सुद्धा असतो ना बरं त्या जोड असतो. ही मादा आहे,
नाही आहे चल.
एकच आहे. चला भावानी झाली आमची मस्तपैकी. ए जिंक चिका जिंक चिका जिंक चिका. चलो
एवढं पुढे गेलं नाही.
हा पटकन नाही कुठे
कुठं गेला?
आम्ही कसा पकडू मेले, माझ्या हातात काय नाही.
बारका आहे काय?
मित्रांनो दुसरा पण पकडा पारत्याने.
चालेल ना?
अरे ते वाटणीला येईल.
चावला खतरनाक हा.
हो मग कशी पकडू.
दा बस.
चिले पिले भेटलेत आम्हाला दोन. आता ह्याच्यात पण बघताय हाय काय. आ दो मिला दो यास हाय. वरतीच होता वाटतं.
नाही मेलेला आहे.
मेला आहे. <laughs> घाबरतेस काय ना, घाबरताय.
हाय वाटत. हवा.
हा बा हाय पकड.
थांब पकडताय.
मुत
मेंगाळलेले आहे, मेंगाळलेले आहे. धर.
मेंगुर्ले आहे
हा धर.
भावानो, ही मेंगुर्ले आहे. मेंगुर्ली जी काच आहे ना, काच नाही कवच आहे ना, एकदम नरम असते. मस्त आहे बघा एकदम खतरनाक. चवीला लय भारी लागते ना.
मेंगाळलेले लय भारी लागते.
असे भेटली पाहिजे मस्त, मजा येणार.
लागला मग डांग करायला हवी.
डांग करायला लागेल ह्याला.
बिलच तसा आहे तर काय तर बघा पूर्ण हात गेला होता चिखलात पाकला. आई शपथ झोपून.
खोल आहे भीती वाटतं.
हा रिस्क आहे वा, खेकडा सर्वात डेंजर. काय आला चाप लय खोल आहे.
खोल आहे रे.
आण.
आता तिथं हात नाही पोचत पूर्ण.
हा मित्रांनो भोगी भोगी बघा वाकलाय पूर्ण. झोपलास का काय कुठं? भोगीला एक पण नाही भेटला. आई पकडले बघा,
किती भेटले?
3 भेटले. एक मिंगुरले, आता हा एक चौथा.
ते हा चौथा.
हाय काय
हो
मग हाय म्हणजे काय?
झाले काय बघू दे.
वरचा खाली लय खोल आहे. ती ती एक मिंगुरली आहे बघ.
हा काढले चांगले. आला आला.
मित्रांनो लय खोल आहे.
हवा कुठे गेला?
मारशील वाटत.
हवा गेला कुठं?
पुढे गेलाय आवा.
हवा तो इकडे गेला आहे चुली, आपण मला इकडे जाऊ दे.
हा बघ आला वरती.
हा एवढूच आता मित्रांनो. हा बघा एवढा खोल बिला एवढूचा बारका. मित्रांनो हे डोंगर दिसत आहेत काय? हे डोंगराच्या पलीकडे गाव आहे आमचा. आणि या साईडला तामणी आहे गाव आणि या साईडला कांदलवाडा गाव आहे. त्या पलीकडून आम्ही इकडे आलो. इथं बाईक घेऊन आलो आम्ही आणि या खाजनात उतरले.
तिकडे पाणी घालतंय सुद्धा.
पाणी थांबा बघतो. नाही आलं भावानं. मी फर्स्ट टाईम आलो आहे. माझ्या हालत बघा, हे बघा फाटलं माझं पाय. बघी पण आमचा घाबऱ्या या पकडायला घाबरत घाबरत घालतं.
हो.
तिथं
हा हा.
सावकाश सावकाश.
बांधलेला बिल वाटतं लोंड. हा बघ, हा बघ आला.
आला अजून काय?
हा भेटला भेटला.
मॉडल म्हटलं चिखल आहे की काय?
अजून एक असेल.
<laughs>
मला काय असेल ह्याच्यात.
दाखव. हा बघा हा एक भेटला मित्रांनो, मस्त भेटला.
थांब अजून बघतो असला तर. जोडी असते ना कधी कधी.
हा जोडी असते कधी कधी बघ. यस आमचा पाचवा भेटला. <laughs>
घाल हात. हात घाल.
नाही तर
हे काय केलेलं असतं बोलतात बघी.
इकडे घाल इथं.
कुठे? इथं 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 हात जाणार नाही माझा.
इथं इथं हा. तो तो. हा.
<laughs>
मग बांधून ठेवते परत ना.
हा हे बांधून ठेवलेलं असतात मित्रांनो बिल, त्यामुळे त्यातमध्ये भेटला. काढ सोडू नको, दोनच बोलताय तो.
दोन आहे.
बिलच मोठा आहे ना असं दोन. तर ती डांगराला लागल बघ तुझ्या हात, डांगराला लागल तुला.
खाली आहे पण तू खालचा निघाल, खालचा निघाल काय माहित नाही,
थांब, ते डांगराला लागल.
डांखारा तिथेच ठेवलं ना मी एक.
दाखवा वा.
खालचा निघाल काय माहित नाही.
आयुष्य बघा हे बघा. अरे ही कुठनं रशी आली?
डांखारा तिथेच आहे ना.
ती वेल आहे.
तुला डांखारा
हा हो इथंच आहे.
दिसायला लागते काय माहिती नाही. अरे ही दानकरी मग दुसरी कुठे आहे? दुसरी कुठे आहे दानकरी? एक आहे काय?
तो पार्टी आहे.
धर्म्या हा ये.
ए एक दानकरी कुठे आहे?
तुझी कुठं आहे ते मला नाही माहित.
तुझी काय माहिती ब्रो,
इथंच होती आता.
भाई टाकून तर बघ ना आता सध्या, टाकून तर बघ लागते काय.
असं तुझा वरचा हे बघ ठेवलं.
अरे लय वांड आहे तो बिल.
खतरनाक भेटला भावानो. अजून एक काय बोलतो
ठीक आहे डांखारा तुझी.
भावानो, इथनं एक काढला, आता आव्हाने तिथे एक डसला
इथं काढला इथला
मग
एक काढला आणि एक गेला बोलतो आतमध्ये, दोन होतं बोलतो.
धर हे डांखारा दे बघ.
आता आता इथला डसला डसला बघताय तो आला.
आला का?
मोठा आहे.
हा खतरनाक आला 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 आला. असं भेटायला, असं भेटायला पाहिजे मोठं मोठं नाही.
एक लागली ढाकल. टाका लागला
दाखवा इथे, दाखवा कॅमेऱ्यात. सॉरी पण
धर्म्या खाली वाटतं. ए धर्म्या चल
असं गलवलं ते लगेच अंगरे गलवतात रे.
काय कडेकडून जाऊया, कडेकडून जाऊया. आज इथलं काहीच नाही बिल.
दुसरं बघायला
चल
भावना याची पिशवी पिशवी आहे का दगड आहे?
पिशवी भरली.
हाय पकडले झाले नाही. भावना परत्या झोपलाय खाली, एवढा खोल आहे. धर्म्याने पण पिशवी टाकले रे, धर्म्याने पण पिशवी टाकले ते बघ. धर्माने गाड बांधून आणले. होय किती भेटल्या? दोन भेटल्यात ना, ठीक आहे, तेवढं तेवढं आण. ते कुठून
हा साप वगैरे आहेत परत्या, दोन साप काढले मी पण.
बिलात ना,
हो मोठं मोठं
बिलात ना आयन सापा भेटली. काय बोलतात ते परत्या? आ परत्या कुठली सापा बोलतात? धर्म्याने दोन सापा काढला बिलात ना <laughs> खेकड्यांची बदली. परत्या इथं दगडी काढताय वाटतं.
काय आहे?
खेकडा आहे, दगड आहे, दगड आहे. हा बघा केवढा मोठा म्हणजे खेकडा काढला आणि बोलतो दगड आहे.
अच्छा बोलला ना.
दिसतंय का? हा बघा केवढा मोठा आहे. तिचं आंगर गल्लं ना जरे.
हो हवं हवं
हा केवढा मोठा आहे आणि बोलतो दगड आहे, दगड आहे.
हवं
हा बोलतो एवढा मोठा दगड आहे.
हवा आंगडा, हवा आंगडा बघ.
खेकडा निघाला. आंगड्याने धरले मस्तपैकी. ऐसा हे साला खेकडा आहे ना, आंगडं गलवता येत रे. त्यांना पकडले ना चावतात आणि गलवतात ते बघा, ते गलवतात.
पाय बी वरपाटलं मित्रांनो माझं. शप्पथ, ढोपरा कोपरा टिकून द्यायला लागतं मला.
रात्री बाहेर पडून रे.
खेकडी
तिथून येतो ना वरती. आपण पोहोचवर जायचं मग.
बाक जाम भेटले. हे बघ, यातला यातला फक्त सुमित, यातला फक्त सुमितचा आणि एक आवाज आहे.
मी एवढा रगदाला पण मला काहीच नाही भेटलं. मेंगालेला आहे. चांगले भेटले.
हा मस्त मोठी मोठी पण आहेत.
आणि किती झाडभरचं भेटलं नाही.
नाही मला वाटलं दगड नाही मला हाल्या नाही का चाव नाही.
नाही गपचूप धरून आला तो वरती.
चल ये लगेच पटापट.
मित्रांनो आपण तिकडून घुसलो, तिकडनं असं असं असं
तिथं जाऊया
काय झालं अरे वा?
आहे लागलाय त्याला.
खाजण पूर्ण घेऊन इथून आलो.
लागलाय.
आता ह्या साईडला तिकडे जातो, तिकडनं असं असं फिरत असं असं इकडे येणार. ह्या साईडला पूर्ण झाडं आहेत, तर आपण तिकडे जाऊया.
वरबाटलं तुझ्या आईला.
सुमितच्या हाल बघू दे, सुमित बघू दे इकडं, फिर असं फिर. <laughs> बाबा सुमित किती वाकलाय बघा. वाहिनी दोनच पकडले, एक मेंगुरली आणि एक चिंटुकली. <laughs> एवढा मागलाय बाबा. मी बाबा फर्स्ट टाइम आलोय तिकडे. एवढं मागतात ना माहिती नाही मला. म्हणजे आता तिकडे पुढे जाते. ॲक्च्युली आहे ना ह्या साईडला खाजण आम्हाला सर्वांना हा जवळ पडतो खाजण, त्यामुळे इथं आजूबाजूचे सर्व गावातले इकडेच येतात ना बरं. त्या तरी पण मस्त मिळणार आहेत आम्हाला. तृपेशनी पण मस्त पकडला, आवानी आणि धर्म्यानी पण पकडले. मित्रांनो याला केवढा मोठा शिपा भेटलाय बघा समुद्रामधला. मला थोडं ह्याच्यात आहे ना सोयी असेल तो मोती मोती असेल. आणि या साईडला बाईक पण घेऊन आलं ते पोरा, तिकडे गालवायला जातात वाटतं. आम्ही खाज ना हां तेव्हा भरतीला आली ना पोरं, एवढे इकडे बाईक घेऊन आले. हे आपली माझगावची पोरं आहे
मी गावाला मला काय
नाही
मग
माहिती नाही, बघायला लागेल.
कोल्ह्यातले.
माझगावचे आहेत ना मग?
नाही इकडचे निकडचे.
मग एवढी इकडनं येतात. केवढा मोठा शिपा आहे बघा मित्रांनो, ह्याचाच वजन झालं. आम्हाला कुठे भेटला?
वजन तिथं पायाखाली म्हणजे उलाला लगेच आता पाणी.
हाय
नंतर मग आता तिथे झालं एवढं.
दगडी पण असते ना.
मित्रांनो, आवा आवा पलीकडे नेते आम्हाला.
अरे ये चल आपण चल तिकडे पुन्हा चल प्रकाश. तिथून चल घुसू आपण. तुला भेटतात आहे बा.
मी असंच चाललोय मग तिकडं, म्हणून मी तिकडे वरती पार नाही ना, वरती बारीक बारीक पार एकदम.
पारा नाही येईल आता ते.
अरे मग येते मग जास्त वाढला का पवत यायचं इकडं.
हाय शप्पथ.
वरतूनच जायचं तिकडं, तिकडे पार नाही आहे.
मग पाणी
हा अर्धवट रे.
भेटतात इकडे. हा तानकरी फक्त ये बाबा.
भेटतात तिकडे.
आता काय माहिती भेटतात ती माहिती आहे, आता नाही तर भेटणार आहेत.
जाता मग जात असेल ना. जा जाऊया.
मला असं वाटतं तिकडं असा एवढा भरणार नाही ना.
की मला दगडी बघायची आहे, तिकडच्या दगडी माहिती आहेत ना.
पाऊस पाऊस
हा चल, आम्हाला सर्वांना पावता नाही तर.
पाय
थांब रे, बघू दे, हात घालून इथं, हात घालून बघू दे, भेटला तर इथं.
हा हा घाल, चल बघे.
माझा फरक कुठं राहिला?
कुठे टाकलास?
अरे कसा गेला काय हिसाब तिथंच राहिला वाटतं.
तिथंच ठेवलास वाटतं. यार ह्याच्याकडे एक्स्ट्रा आहे बघ परत्याकडं जीन्सचा ना.
नाही तो चांगला होता, जीन्सचा डबल होता कापड.
हाय
असं नाही म्हटलं होता
इथं रस्त्यातून पडला.
तर मला घेऊन बघून टाकते.
आय शपथ, भाऊन चिखलात पाय गेलं माझं भस्कन.
रस्त्यातच पडला असेल.
असं ते घाबरत कशाला येतं? पवायचं पवायचं, चलो पकडून नाही रे.
भाऊन धर्मी पावता येतं ना, धर्म्याला पावता नाही.
थांबे
अशी दगडी आहे ते.
थांबे मला एकदम आरामात आहे.
तो बघ गावावर या
तोच बघतोय.
काय काय दगडे
बोगी घाबर, बोगी घाबरे बोल ना, घाबरत घाबरत.
ए भूर पाणी घे. तुम्ही आजच
नाटक केलं नव्हतं आपल्याला या पाहिजे म्हणून.
काय बोलत?
बघतोय बोलता हाय काय आज नक्की नाही अजून.
मुद्दाम पकवला आम्ही इथं क्रॉस करायला पाहिजे ना तेव्हा आहे दगडे.
दे मला एक फडका दे परत्या.
तुम्ही बोरला रे.
आता दे मला पडला कुठं इथे दे.
हा भाऊ
कुठे कसा पडला काय झोपत? अरे कुठे इथे रस्ता काय माहिती.
गेला
हा बघ काढला ना भाई एक लगेच नाही तर येतं तर लगेच सुरुवात पण केला ना मला.
दाखव. ए, इथनं काढला
चल दे अजून कोणतरी आलेच माणसं इकडे.
हा फडका दे रे केस. नाही खायला जोकर.
हा मित्रांनो, आम्हाला माहिती नाही वाटत इकडचा रस्ता आम्हाला घेऊन जात आहे, चुकवणार वाटतं आम्ही.
दोघांना तर मी जातोय.
हा
आम्हाला टाक
आई शप्पथ. हा
तिकडून जाता का इकडून जाता?
चला कुठं मला काय ना, मी येईल सोबत.
या धर्माची पण तो लिखा नाही तर पावता येत नाही.
कुठे दर्या पावता नाही
चल फोटो मी
धर्मेला पावता नाही मित्रांनो. आमच्यातलं एक यायला पवारी माणसं नाही.
तुला साफ आहे.
नाही
आई शप्पा आजगर आहे बघ्या.
हा धर्माला इकडून घे ना धर्म्या तू इकडून जा ना.
हा धर्म तिथून जा, पावता नाहीत मग
कोण
जातोय रे आम्ही.
तू.
तू?
चल ये.
शप्पा उगाच उगाच आम्ही तिथनं क्रॉस केला. आता आम्ही डबल इकडं तिकडं जातो.
ये धर्म्या.
चिखल आहे धर्म इकडे येतो यायला एकदा पावता नाही येत नाही तुला.
हो थोडं थोडं ये.
आमचा काय झाला काय माहिती, एकदा तिकडं एकदा इकडं. हो की त्यासाठी जा, त्यासाठी जा. पुऱ्या बघू दे असं ह्या इकडं इकडं. अरे बाबा या झाडावर पुऱ्या बघ किती चढल्यात.
आले आले.
<laughs> नाही हे बघा,
ये त्याला घे हवा.
हे बघा लपताय सगळे आता बघा.
इकडे.
हवं किती आहे भावनो. तिकडून गेलो इकडून घुसलो. अरे ते खाडीत नाही एस पण ते एक बिल नाही. आता एक सध्या एक दिसलं इथं आम्हाला. असं वाटलं उगाच चालू भिजायला नाही बरं. त्या एक तिथं फक्त आव्हाने तो क्रॉस करताना एक पकडला आणि तोच. आणि बाकीचे म्हणजे असंच आहेत. आता इथं बघताय परते दमलो तिकडे येते येतं लय दम लागला. परत्या बघतोय लागतंय नाही. या बिलात पण काय नाही, ते जाते पुढं. तर मित्रांनो थोड्या थोड्या मिनिटांनी पण चांगला भेटला आहे. आम्हाला भेटतच नव्हता. फायनली परत्याने काढले शोधून. बिल दाखवला परत्याला मस्त. आम्ही बोलतो दगड काढली मगासारखाच दगड काढले का काढले. आणि आता त्याने मोठा चांगला डंगारा काढला.
कसा मारतोय बघ.
हां आपटतं ना तिथे एक मी बघितला आहे.
होय.
अरे हे
आम्हाला बघ सगळं बाहेर पडलं ते.
आपल्याला तिकडे जायचं ना त्याला.
हां तिकडे कुठं तरी चला.
ए कुठं चढायचा? कुठं चढायचा? दाखव दाखव.
आधी बघा किती खोल आहे.
हे तर माती आहे. जर यंदा गिंदा करून काढून येणं तो बघ.
ही मॅन आहेत ते
मिळाला जरा शाप ही झालाय
<laughs>
काने का ते
कुठून चढायचं इथून ना?
कुठं जायचं, कसं जायचं?
बॉय जुने लाल भरक जातोय.
आवा
हा कुठं दात हे काय गोटे गोट्या
कुठं? कोण चावला?
गोट्या गोट्या
थांब थोडा जरा हे करून घेऊया तुम्ही.
मुतायला झाले मुतू नको.
ठीक आहे. कसं कुठं जायचं? वरती जाऊया ना ह्याला, काय ह्याला
ह्यांनी जाऊया काय?
<laughs> येना कोंडा येईल.
अनाकोंडा हे नाही.
<laughs> कुठं पण हात घाल थांब. तर माती आहे आणि
हे प्रभू,
चिखलाच्या खाली माती आहे.
हरे राम कृष्ण जगन्नाथ.
एक काहू तिकडे किती फिरलो बापरे. आणि इथं मधी मध्ये आम्हाला काय भेटलेच नाही मित्रांनो.
तरी गेला इथून बाहेरच्या पावलाचा.
हा आणि बघ कुत्र्याचं पण पाय लागले.
दुसऱ्याचं नाही ते, कुठल्या तरी दुसऱ्याचं नाही ते.
मग कसले कुत्र्याच आहेत का वाघ आलेला. हे बघा, हे पाऊल बघा मित्रांनो.
दुसऱ्याचं नाही ते.
मित्रांनो फ्रेश होते हो. जाम माखले हो, काला काला झाले.
पाय वरबाट झोपतायत.
झोमतायत ना पाय एकदम वरबाटले झाड. इकडे पण वरबाटले झाड. खाजनात आलं होतं मित्रांनो, जीन्स पॅन्ट तरी घालून या, जी जशी टाकशी किंवा तुम्ही रेग्युलर यूज करत असे अशी.
मेंढाळ बघ. हे बघ.
आय शपथ, कपचीच निघाली पूर्ण ना. अरे देवा, मी येली वाटतं जाऊन घालायला लागत रस्ता.
हे बघ. 1, 2, 3.
पकडले ना त्याने. हे बघ, ही किती कपची नरम आहे.
किती भेटले तरी पण?
मेंगुर्ली मॅन टाकायला आलेली का ही? हो
हम्म.
आहेत भेटले ते एवढे आमच्याकडे आहेत.
हा. हा.
आणि रुपेशकडे अर्धे आहेत. आम्ही तिघं आलो पुढे, ते दोघंजण राहत मागे. काय स्वतः आहेत काय माहिती. लोंढे घेतलेच वाटतं. लोंढे आम्ही कधी घेत नाही पुढे का खादनात आल्यावर कतली असते ती ना भरत्या. मग आम्ही कधी कधी पहिलं हां खेकडी घेता, त्यानंतर जर नाही मिळालीच ना मग लोंढे किंवा ते शिपे असतात ते घेता.
इकडे भेटत नाही.
ते शिपे पण काय जास्त मिळत नाही. तिथं महिला आल्या होत्या, कुठल्या आल्या होत्या काय माहिती, त्या शिप्यांसाठीच आल्या होत्या. किती नेल्यात काय माहिती, भेटल्या नाही, ते गेल्या निघून. आता ते दोघंजण येत आहेत आमच्या वाघरी, ते कोण दिसत नाही एकदम इथं आहेत, इथं आहेत, इथे इथे
काय बाहेर भेटले तरी? काय भेटले तरी? भेटले? हा का लोंढ टिपले हो?
आहेत ना खेकडे आहेत ना.
खेकडे भेटले? जा तिथं.
अरे कसले डबल डबल भेटत होती, मोठी मोठी ती पण.
हां मग आम्ही तिथं आम्हाला काय बिलच नाही भेटली ना.
हा.
तुम्ही आतमधून काय बाहेरून आलं? कसली मोठी मोठी.
<laughs>
चल चल चल.
जा तिथं, तिथं जा, तिथं.
रू इकडं बघ, रू दाखवा इकडं बघ.
होय, तिथं चल. तिथं पुढं असेल ना, तिथं पाणी आहे, तिथं.
चल आहे सोली.
बघ
काय कुठे गेला मग?
तो गेला तिथं फ्रेश होऊन जा.
निवड पाणी आहे.
खोल दाखव. पिशवी खोल. अरे शिपाई आहेत त्यात पिशवी.
शिप किती आहेत?
किती शिप टिपलेस? हे आले आणि शिप सगळे.
अरे वाटलं पिशवी भरले का काय?
आले.
शिप दिसत आहेत. अरे देवा, तरी पण आहेत आहेत तिकडे आहेत, मोठं मोठं आहेत.
एक दोन, सात आठ आहेत.
घरात जाऊन बघूया आपण. चांगलं आहे. हा एक मोठा मस्त भेटलाय.
हा एवढा मोठा शिप.
असली लिहांडा लिहांडा
हा बघ सुद्धा केवढा मोठा आहे.
माझ्या बघितलं भावानो, माझ्या हाताच्या पंजावडा आहे, पंजावडा एवढा मोठा आहे, एवढा मोठा शिप्पा भेटला आवाला. तिथनं शिप्प भेटलं चांगलं. कुठं त्या लेडीज लोकांना एवढं शिप्प नसतील भेटलं मोठं मोठं.
किती भेटलं?
जर हलू ठेव नाही तर मरतील.
जास्त मी शोधलं नाही. 10 एक तरी आहे.
तर मित्रांनो घरी आलोय आता आणि त्या साईडला खेकडे काढतायत, तर बघूया आपण किती भेटलेत आपल्याला.
पेलू आला.
ह्या बघ,
चांगली भेट.
हा ते कपची वगैरे निघाली ती बघ.
पण आला.
त्याला माहिती नाही
अरे मी इकडे पकडलं.
हा? मग
पिल्ल्या पकडल्या त्याने.
अरे नाही, ते पहिले भेटलेले तेच असते.
सगळे पिल्ल्या पकडले नाही बोलतो, मोठे मोठे पकडले बोलतो.
हो नाही, अरे ते आयवान ह्याने दिला ना ती पाटली. मी ना पिल्या पकडली.
भावाने बघा एवढे खेकडे पकडले आणि आयवा तिकडे घेऊन गेला, तो पर्सनल घेऊन गेला.
हे आयवान याने टाकलं ते.
हे आमचे तिघांचे चौघांचे आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असाल किती खेकडे मिळाले आम्हाला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.